महाविकास आघाडीचा, अरे गद्दार संजय गायकवाडचा, वाचाळ वीराचा, हरामखोर संजय गायकवाडचा. राहुल गांधी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचा.
कारवाई करण्याबाबत एक आम्ही देत आहे निवेदन.
हो सर, मोबाईल.
भाजपा भाजपा नेता तरविंदर सिंग मारवा यांनी राहुल गांधींची अवस्था त्यांच्या आजी इंदिरा गांधीसारखी करू, तसेच या ठिकाणी शिंदे शिवसेनेच्या गावगुंड आमदार संजय गायकवाड यांनी राहुलजींची जीप छाटणाऱ्याला अकरा लाख रुपयाचं बक्षीस, तर भाजपचा राज्यसभा खासदार अनिल बोंडे यांनी राहुल गांधीच्या जिभेला चटके दिले पाहिजे असे अ, अवैधानिक आणि बेताल वक्तव्य या ठिकाणी राहुल गांधींच्या बाबतीत केलेले आहे. येणाऱ्या काळात जर या लोकांना जर यांच्यावर गुन्हे नाही दाखल झाले तर आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू, हे निवेदन आम्ही तुम्हाला देतो.
संजय गायकवाडचा, संजय गायकवाडचा, काँग्रेस पक्षाचा.
आज धाराशिवमध्ये जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं या ठिकाणी खासदार राहुल गांधी यांना जीवे मारण्याची धमकी या ठिकाणी अनिल बोंडे तसंच बेताल वक्तव्य संजय गायकवाड आणि पंजाबचा तन्वर सिंग यांनी राहुल गांधींची हालत त्यांच्या आजीसारखी करू, म्हणजे इंदिरा गांधीसारखी करू अशी धमकी या ठिकाणी दिलेली आहे. सर्वप्रथम मी त्यांचा जाहीर निषेध करतो जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं. आणि या ठिकाणी जिल्हाभरातून सर्व तालुका अध्यक्ष, शहराध्यक्ष या ठिकाणी उपस्थित राहिले. तसेच आम्हाला या ठिकाणी शरद पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेसचाही या ठिकाणी पाठिंबा मिळालेला आहे. अशा बेताल वक्तव्य करणाऱ्या जे काही अनिल बोंडे, संजय गायकवाड आणि तन्वर सिंग यांचा मी जाहीरपणे निषेध तर केलेलाच आहे, परंतु येणाऱ्या काळामध्ये राहुल गांधींच्या केसालाही धक्का लागला तर आम्ही सर्वजण या ठिकाणी तीव्र आंदोलन करू, एवढे या ठिकाणी आम्ही आज आंदोलनाच्या बाबतीत बोलत आहोत.
आज काय वक्तव्य जे आहे ना, हे वक्तव्य देशामध्ये जे राहुल गांधीला समर्थन मिळायला लागलेलं आहे, यश मिळालेलं आहे आणि आज देशभर समर्थन त्यांच्या बाजूने चाललेलं आहे, त्याच्यामुळे हे त्यांच्याच सांगण्यावर, भाजपच्या त्यांच्याच पाठिंब्यावर हे बेताल वक्तव्य केलं जात आहे. जीप छाटू, आणखी आजीसारखी अवस्था करू, हे अवस्था करायचं सोडूनच द्या, पण त्यांनी हे बोलले ह्याच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे अगोदर, आणि गुन्हे दाखल होऊन त्यांना ते काय शिक्षा देतात बघत आहोत. नाहीतर या देशातली जनता, आम्ही काँग्रेसवाले समर्थ आहोत त्यांना शिक्षा देण्यासाठी. एवढंच या प्रसंगी आंदोलन प्रसंगी सांगतो.